तर इथे आपण बनवणार आहोत आज nutrition ने भरलेले आणि पौष्टिक असे गणपती बाप्पासाठी नैवेद्याला मोदक बनवलेले आहेत आज. तर मोदकसाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे मी इथे मनुका आणि खजूर. हे बघा, इथे मी असे खजूर घेतलेले आहे, काजू, बदाम, मखाने आणि खोबरं किस. आणि ह्या मोदकमध्ये मी कुठल्याही प्रकारचा साखरचा अजिबात वापर केलेला नाही आहे. तर इथे आता मी कढई तापत ठेवलेली आहे आणि कढई तापल्यानंतर त्यामध्ये टाकून घेणार आहे मी थोडंसं मखाणे भाजण्याकरिता तूप. तर आता आपण इथे जे मखाणे काढून घेतले होते ते आपण कढईमध्ये मस्तपैकी परतून घेणार आहोत आणि छान असे खरपूस होईपर्यंत आपल्याला मखाणे भाजून घ्यायचे आहे. आणि मखाणे भाजून झाले म्हणजे छान कुरकुरीत होतात. तर हे बघा, आपले मखाणे भाजून झालेले आहे, कसे क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेले आहे. तर इथे आता मी एका बाउलमध्ये मखाणे काढून घेते आणि हे थंड होण्याकरिता बाजूला ठेवून देते. तर आता कढईमध्ये मी टाकून घेणार आहे काजू आणि बदाम. आणि काजू आणि बदाम यांना पण छान आपण भाजून घेणार आहोत. छान असे कडक करून घ्यायचे आहे आपल्याला, म्हणजे मिक्सरमधून व्यवस्थित निघायला आपल्याला बरं होते, त्रास होणार नाही. तर इथे मग मी थोडं खोबरं किस पण भाजून घेतलेलं आहे, कारण खोबरं किस भाजल्यामुळे छान टेस्ट येते. आणि आता सर्व मी इथे एकत्र मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतलं, खजूरमधल्या बिया काढून घेतल्या आणि मिक्सरमधून सर्व फिरवून घेतलेलं आहे. तर हे बघा, इथे असा बुरका तयार झालेला आहे आपल्याला. आणि यामध्ये टाकणार आहोत आपण डायनोशेक हर्बल nutritionचं, कारण मुलांच्या आपल्या आरोग्याची काळजी घेतच आपल्याला आता गणपती बाप्पासाठी प्रसादाला मोदक बनवायचे आहे. कारण मुलांचा जसा गणपती बाप्पांना मोदक आवडीचा नैवेद्य आहे, तसाच मुलांचासुद्धा हा नैवेद्य आवडीचा आहे, हा पदार्थ आवडीचा आहे मोदकचा. तर मुलं मोदक खूप आवडीने खातात. आणि आता सारखे सतत आपण 10 दिवस मोदक लाडूचाच प्रसाद बनवणार आहोत. तर मग मोदक लाडूचा प्रसाद बनवायचं तर रोजच्या मोदकांमध्ये लाडूंमध्ये आपण शुगर ॲड करतो आणि हे आपल्या मुलांना सेहतसाठी, त्यांच्या हेल्थसाठी हानिकारक आहे. तर मग आपण इथे त्यांच्या हेल्थचा विचार करूनच रोजच्या प्रसादामधले मोदक आपल्याला बनवायचे आहे. चला तर मग मी इथे nutritionने भरलेले मोदक आज गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी बनवलेले आहेत. तर हे बघा, अशा प्रकारे मी छान पात्या लाटून घेतल्या मस्तपैकी. इथे मी रवा थोडासा अगोदरच भिजवून ठेवले. इथे मी आधीच रवा भिजवून घेतलेला आहे आणि रवा भिजवल्यानंतर मस्तपैकी त्याच्या छान गोल गोल पात्या लाटून घेतल्या अशा प्रकारे. आणि पात्या लाटल्यानंतर यामध्ये भरणार आहोत आपण प्रोटीनने भरलेले आपल्या मोदकचे सारण, प्रोटीनयुक्त आपलं nutrition ने भरलेले मोदक आपण बनवायचे आहेत. तर मग ते सारण आता इथे मी पातीमध्ये भरून घेतलं आणि अशा प्रकारे मोदकांचा आकार येण्यासाठी मी इथे कड्या पाडून घेते पातीला. तर हे बघा किती छान अशा कड्या पडत आहे. हळूहळू आपल्याला ह्या कड्या पाडून घ्यायच्या आहे आणि हळूच आपल्याला हे मोदक जोडून घ्यायचे आहे. तर तयार आहे आपला गणपती बाप्पासाठी मोदक. तर अशा प्रकारे मी सर्व मोदक तयार करून घेतले आणि हे बघा माझे गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी बनवलेले मोदक तयार आहे इथे. चला तर आता आपण थोडेसे तेलामध्ये हे तळून घेणार आहोत. कसं आहे आता तेलाचा इथे थोडासा वापर होणारच आहे. मी तर तळायचा नव्हतंच मला, पण आता कसं आहे तळल्याशिवाय तर काही आपल्याला इलाज नाही आहे मोदक, कारण ही रव्याची पाती जी आहे ती कच्ची आहे. तर मी म्हटलं चला आता आपण तळून घ्यायचे. तर मी इथे कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे आणि हे तेल तापवून घेतल्यानंतर मग मी हळूहळू यामध्ये सर्व मोदक सोडून घेणार आहे, तळून घेणार आहे. हळूहळू मी हे सर्व मोदक तळून घेते. तर हे आजचे माझे आहे nutrition ने भरलेले हेल्दी, टेस्टी आणि पारंपरिक पद्धतीने बनवलेले मोदक. चला तर आता इथे आपण सर्वच गोष्टी जपलेल्या आहे आणि मुलांची हेल्थ पण आपल्याला जपायची आहे. तर हे आहेत माझे आजचे न्यूट्रिशनयुक्त, nutrition ने भरलेले गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी बनवलेले मोदक. आणि हे मोदक खूप छान झाले होते, खूप मस्त झाले होते. मुलांना पण आवडले आणि गणपती बाप्पाला तर आवडलेच असतील, यात काही शंकाच नाही. तर चला मग आपण खाऊया आता गणपती बाप्पाच्या प्रसादातले nutrition ने भरलेले मोदक सर्वांसाठी केलेले आहेत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की बघा आणि करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही आहे माझी मोदकची रेसिपी.